नमस्कार मित्रांनो, नुकतंच दिवाळीचा सुंदर पर्व संपत आलाय. दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा सण नाही. दिवाळी म्हणजे भारतीय संस्कृतीचा, परंपरेचा आणि ज्ञानाचा उत्सव आहे. या दिवाळी पर्वाच्या निमित्ताने विवेकानंद केंद्र कन्याकुमारीचे सांस्कृतिक मासिक विवेक विचारने विशेष दिवाळी अंक प्रकाशित केला आहे. हा दिवाळी अंक फक्त वाचनासाठी नाही, तर विचार करण्यासाठी आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात ना, उठा, जागे व्हा आणि ध्येयसिद्धी होईपर्यंत थांबू नका. हा दिवाळी अंक हाच संदेश पुन्हा जागवतो. प्रत्येक पानातून आत्मविश्वास, देशप्रेम आणि संस्काराची ज्योत प्रज्वलित होते. या अंकामध्ये योग, अध्यात्म, विवेकानंदांचे प्रेरणादायी विचार नव्या पिढीला जागवण्यासाठीचा मार्ग दाखवतात. या दिवाळी अंकाची किंमत आहे फक्त 50 रुपये आणि पाठवण्याचे शुल्क आहेत 50 रुपये. म्हणजे केवळ 100 रुपयात हा विशेष अंक आपल्याला घरपोच मिळणार आहे. जर तुम्ही हा दिवाळीचा विशेष अंक 10, 20, 30 किंवा 40 प्रतींच्या स्वरूपात मागवला तर आपल्याला हा दिवाळी विशेष अंक निशुल्कपणे घरपोच मिळणार आहे. चला, आपण वाचन संस्कृतीला बळ देऊया आणि विवेकानंद केंद्राच्या वैचारिक चळवळीला पाठिंबा देऊया. आजच हा दिवाळी अंक आपल्या घरी मागवूया आणि आपल्या मित्रपरिवाराला भेट म्हणून देऊया. हा दिवाळी अंक घरपोच मागवण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या क्रमांकावरती एक मिस्ड कॉल द्या. आमचा कार्यकर्ता आपल्याशी संपर्क करेल. चला तर मग या प्रकाशोत्सवात विचारांची दिवाळी साजरी करूया. धन्यवाद.